नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आम्ही सर्व परिवार इथं आंबे वेचण्यासाठी शेतामध्ये आलो होतो. हे बघा मित्रांनो, इथं सर्व वादळीनं हे आंबे प पडलेले आहेत. तर बघा मित्रांनो, इथं माझे काकाचे मुलं आणि मोठे बाबाचा मुलगा आणि माझी पत्नी आणि भावाचा मुलगा पण आलेला आहे. तर मित्रा, हे बघा मित्रांनो, हे आंब्याचं झाड आहे. तर हे आपलं शेत आहे. हे इकडे आमचे भाऊ बसलेले आहेत. हे आंबे इथं वादळ वाऱ्यानं पडलेले. तर आम्ही आता आंबे तोडून राहिलो, पोत्यात भरून राहिलो. हे बघा मित्रांनो, इथं आंबे भरलेले आहेत. हे आपल्यासाठी आहेत आणि हे मोठ्या बाबाच्या मुलासाठी, तो बाहेर गावला राहतो. हे बघा मित्रांनो, इथं पोत्यात भरलेले आहेत. हे बघा मित्रांनो, हे पूर्ण जिकडे तिकडे आंबे पडलेले आहेत वादळ वाऱ्यानं. बहुत काही नुकसान झाले आहे आंब्याचे. इकडे आमचे भाऊ बसून आहेत. हे आपली शेती आहे. चला मित्रांनो, आपलं निसर्गरम्य वातावरण, गावाकडील गोष्टी, छान छान vileglife. हे आपली शेती, शेतीत काम झालेलं आहे, पारे धुरे झालेले आहेत. आम्ही इथं आंबे तोडून राहिलो मित्रांनो. हे इकडे बसून आहेत माझे भाऊ, लहान काका आणि मजब्या काकाचे मुलं आणि भावाचा मुलगा पण आहे, पत्नी पण आहे माझी. तर मित्रांनो, इथं माझ्या मोठ्या बाबाचा मुलगा झाडावर चढलेला आहे, तो आंबे तोडून राहिलेला आहे. बघा मित्रांनो, पूर्ण आंबे खालतं पडलेले. गावाकडील छान छान गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, हे आपली शेती, निसर्गरम्य वातावरण.
इथं आंबे उतरून राहिले. हा थैली येऊन राहिली खालती. आता हा काकाचा मुलगा आहे, ते काढून राहिलं. आता चुंगडीत टाकून राहिलं पोत्यामध्ये. हा इकडे बसून आहे काकाचा मुलगा, तो पण आता त्याच्या मदतीसाठी येऊन राहिला. वरतून सोडतात आंबे थैल्यामध्ये आणि चुंगडीत टाकतात. हे बघा मित्रांनो, आमच्या मो मोठ्या बाबाचा नातू इथं बसून आहे. तर ठीक आहे मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.